नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की नंदिनीला मानिनीने जीवापासून लांब केलेलं असतं. जोपर्यंत जीवा शुद्धीवर येणार नाही तोपर्यंत त्याच्या आसपासही तू भटकायचं नाही अशी सक्त मनाई नंदिनीने केलेली असते. याचं नंदिनीला खूप वाईट वाटतं आणि जीवा या परिस्थितीतून बाहेर यावे यासाठी नंदिनीने सकाळी सकाळी घरामध्ये पूजा घातलेली असते आणि सर्वजण धावत पळत खाली येतात. तिथे आल्यानंतर मानिनी खूप रडत असते, कारण जीवा हा अजून शुद्धीवर आलेला नसतो. तेव्हा सगळेजण तिला बोलतात, हे असं करून काय उपयोग आहे. मानिनी तिला म्हणते की इतकीच जर तू कर्तबगार होतीस तर माझ्या मुलावरती ही वेळ आलीच नसते, अजिबात त्याच्याजवळ तू जायचं नाही आहे. नंदिनी रडत रडत पूजा झाल्यानंतर सर्वांना आरती देते आणि म्हणते की मी तुम्हाला शब्द देते, हे पहा जीवाला तर शुद्ध माझ्यामुळेच येणार आणि त्यांना लवकरात लवकर शुद्धीत मी आणणार आणि डोळे उघडल्यानंतर सर्वप्रथम ते तुम्हालाच पाहतील. एक बायको म्हणून आज मी तुम्हाला हा शब्द देते. असा शब्द नंदिनीने मानिनीला दिलेला असतो. तेव्हा तिचा हात फिरवून वसू तिला म्हणते, काय गं असली नाटकं करतेस तू, हे तुझं इंटेन्शन काय आहे ते आम्हाला माहिती नाही का? उचलली जीभ लावली टाळायला, काही काय बोलतेस गं, तुला फक्त जीवाच्या रूममध्ये जायचं आहे कारणं काढून, हे सांग ना आम्हाला, असं वसू तिला हाडतोड करत असते. तरी देखील नंदिनी बिचारी रडत रडत तिने फण घेतलेला असतो की जीवाला मी लवकरात लवकर शुद्धीला आणणार आणि सर्वप्रथम तो मानिनीलाच पाहिल, असं तिने मानिनीला चॅलेंज केलेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटते की वसूला ती म्हणते, मी त्यांची पत्नी आहे आणि पत्नी हा धर्म मी निभावणार आहे. सत्यवानाला सावित्रीने जसं प्राण माघारी आणले होते तसं मी माझ्या जीवांचे प्राण पुन्हा मागून आणणार आहे. त्यांना मी या सर्वातून व्यवस्थित सुटका करणार आहे. रडत रडत मानिनीला सांगत असते, अहो माझ्या प्रार्थनेत विश्वास आहे, मी घरात नाही तर घराबाहेर राहून जीवांसाठी प्रार्थना